नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. मी आता वाखरीमध्ये आहे, ज्या ठिकाणी वाखरीचे माजी उपसरपंच संग्राम गायकवाड यांनी कृषी प्रदर्शन भरवलं आहे. आज या कृषी प्रदर्शनाचा तिसरा दिवस आहे. आज या ठिकाणी खिलार बैलांची स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. नेमकं या स्पर्धेचं स्वरूप काय आहे आणि खिलार बैलामध्ये नेमकी कोणते कोणते गुण या ठिकाणी बघितले जातात, कशा पद्धतीची स्पर्धा आहे, हे आपण आज या ठिकाणी आपल्यासोबत संग्राम गायकवाड पण आहेत आयोजक, आणि काही शेतकरी बंधू पण आहेत ज्यांच्या खिलार बैलांचा यामध्ये या स्पर्धेमध्ये सहभाग आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया की ही नेमकी स्पर्धा कशी होती ती.
लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत लेडीज जेंट्सचे चप्पल, शूज, सँडलसाठी पंढरपुरातील एकमेव सुप्रसिद्ध भव्य शोरूम एस आर फुटवेअर्स. आपुलकीचे नातं जपलेले आपले showroom S R footwears, I C I C I बँकच्या शेजारी, नवी पेठ, पंढरपूर. प्रोप्रायटर शहाजी बापू राऊत. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस पंचेचाळीस पंचेचाळीस.
काय सांगाल, अगोदर कृषी प्रदर्शनाबद्दल सांगा, हे पहिलं वर्ष आहे त्या संदर्भात. प्रतिसाद
श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन वाखरी ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही माऊली कृषी प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. त्यामध्ये वेगवेगळे दररोज आम्ही प्रोग्रॅम कार्यक्रम आहेत. त्यातील एक म्हणजे आज दुपारपासून आम्ही खिल्लार काजळी जनावरांचा जो स्पर्धा असते प्रथम द्वितीय असे क्रमांक आले आहेत, हा स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील बऱ्याचशा जिल्ह्यातून आलेत, काही कर्नाटकातून सुद्धा या स्पर्धेसाठी भाग घेतला आहे. शेतकरी बांधवांचं त्याबद्दल मी मनापासून आभार मानतो, कारण त्यांनीही आलेत म्हणून या कार्यक्रमाची खूप मोठी शोभा वाढलेली आहे. आमचं हे पहिलंच वर्ष आहे, त्याच्यामुळं आम्हाला ह्याच्यातील जास्त माहिती नाही, पण आम्हाला आमचे मार्गदर्शक मोहन बापू असतील, आपले घंटे पैलवान असतील, कवटळजी ग्रुप असेल, पेराचे ग्रुप, ह्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पहिल्यांदा चालू केलेलं असेल. तर माझं एक सर्व शेतकऱ्यांना एक आव्हान आहे, आमच्याकडून काय त्रुटी झाल्या असतील, इथं लोकांची थोडीशी व्यवस्था झाली नाही, वरनं तू खूप ऊन होतं आज, ह्या त्रुटी आम्ही पुढल्या वर्षी नक्कीच भरून काढेन आणि याच्यातील गट वाढवण्याचा प्रयत्न करेन. ह्या वर्षी फक्त काजळी आहे, पुढल्या वर्षी दुसरे गट आम्हाला सांगितलं कोसा खिल्लार असेल, काजळा खिल्लार असेल, अजून दोन दिवस करेन, पण ते चांगल्या पद्धतीनं करण्याचा आम्ही प्रयत्न करेन.
याला काय बक्षीस वगैरे काय ठेवलंय का?
ह्याच्यासाठी प्रथम क्रमांकाला पाच हजार बक्षीस ठेवलेलं आहे, द्वितीयाला गटातून प्रत्येक गटातून म्हणजे गायीसाठी सहा गट केलेले आहेत. एक वर्षाखालील आदत गट, वर्षावरील आदत गट, त्यानंतर दोन दाती एक गट, त्यानंतर चार दातीचा एक गट, सहा दातीचा एक आणि शेवटचा खुला गट, असे सहा गट केलेले आहेत. गायीमध्ये पण अशाच पद्धतीने केलेलं आहे. आम्ही आमच्या पद्धतीनं चांगलं नियोजन करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण इथं कुणीही कोणत्याही प्रकारे चुकीच्या पद्धतीनं काही करू नये म्हणून आम्ही डॉक्टरांची दहा बारा लोकांची टीम आणलेली आहे आणि बाहेरचेही डॉक्टर बोलवले आहेत, जेणेकरून काही लोक इथे संपर्कात असले तर बाहेरच्या लोकांना वाटू नये की बाबा इथल्याच लोकांना नंबर. आम्ही होता होईल तेवढा प्रयत्न करून चांगल्या पद्धतीनं कोणाही अन्याय होणार नाही अशा पद्धतीनं आम्ही प्रदर्शन भरलं आहे, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रामध्ये आपली खिल्लार गाय ही आपली शान समजली जाते, खिल्लार जात, त्याच्यामध्ये त्याची वाढ व्हावी आणि आमचा कुठंतरी त्या वाढीसाठी हातभार छोटासा लागावा हा याच्या पाठीमागचा उद्देश आहे. पण पुढच्या काळात भविष्यामध्ये आम्ही वेगवेगळे प्रदर्शनाच्या माध्यमातून कार्यक्रम करणार आहे, त्यामध्ये श्वानांचाही करण्याचा प्रयत्न करेन आणि आपल्या पंढरपूरची शान होती कार्तिकवारी म्हणजे घोड्याचा बाजार, तोही इथूनच दुसरीकडे ठिकाणी गेलेला आहे, तो सुद्धा पंढरपूरमध्ये भरावा आणि वाखरीमध्ये जेणेकरून होईल अशासाठी आम्ही सर्व पंढरपुरातील न जे जनावरप्रेमी आहेत, पशुप्रेमी, यांना सर्वांना घेऊन तो सुद्धा आपल्या पंढरपुरात किंवा वाखरीत कुठं जागा उपलब्ध होईल अशा ठिकाणी भरवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करेन. भविष्यात वाखरीमध्ये पालखी तळाचं भूसंपादन सध्या चालू आहे, त्यामुळं भविष्यात आपल्याला जनावरांसाठी कुठेही अडचण येणार नाही, जेणेकरून ज्या ठिकाणी आपल्या संतांच्या ज्या ठिकाणी पालख्या थांबल्यात, ज्या माऊलींच्या, तुकाराम महाराजा, सर्व संतांच्या ज्या ठिकाणी पदस्पर्शाने हे पावन झालेली नगरी, सद्गुरू श्री लक्ष्मणदास महाराजांची नगरी, ह्या नगरीमध्ये जेवढ्या मोठ्या प्रमाणात पशूंची सेवा होईल त्यामध्ये पशु असतील, पक्षी असतील, जे काही योजना सर्व मित्रपरिवाराच्या वतीने करण्यात येईल ती सुद्धा आम्ही भविष्यात भरवण्याचा आमचा मानस आहे.
आपल्यासोबत या ठिकाणी काही शेतकरी पण आहेत ज्यांच्या खिलार बैलांचा या म- स्पर्धेमध्ये सहभाग आहे. आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊया की कशा पद्धतीनं त्यांना हा उपक्रम आवडला आहे का नाही आणि त्यांना काय वाटतं या संदर्भात. काय नाव आपलं?
ब माझं नितीन शिवाजी घंटे.
बर.
दादानी जी केलं आहे ह्याला खरोखर आमचं मनापासनं म्हणजे शेतकऱ्यांना जे केलं आहे म्हणजे खिलार जनावरासाठी, ही जनावर खिलार जनावरं संपत आले थोडक्यात.
हां हम्म. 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 हम्म.
दादानी जी ही प्राधान्य करून व्यवस्थित केले, सगळे पुढारी मोठे मोठे पुढारी आहेत, पण कुणीही केलं नाही, दादानी करून दाखवले, बरोबर आहे.
हम्म. हां.
हां, आणि दादांनी केले. दादांचं पहिल्यांदा आम्ही परिपूर्ण आभार मानतो. आणि आम्हाला खिलार जनावराला जी त्यांनी ही प्राधान्य दिले, खिलार म्हणजे आम्ही सांभाळणाऱ्या माणसांना उत्साह, फुल उत्साह, फुल उत्साह.
हां. हां.
पुढच्या वर्षी आम्ही किती पाहिजे त्या पद्धतीनं ह्याच्यापेक्षा पुढचं आम्ही नियोजन मोठं करूया आणि दादाला सहकार्य करूया, आमची ही विनंती आहे. पुन्हा ह्याच्यापेक्षा पुढचं लय मोठं होणार प्रदर्शन, मी तुम्हाला हे पण सांगतो.
हे जे परीक्षण केलं जातंय ह्याच्यामध्ये नेमकं काय काय बघितलं जातंय?
प्रथमतः वयानुसार काजळी खिलार छोटा गट जर असेल, प्रथमतः वासराचं फिजिकल बघितलं जातं, पाय बघितले जाते, लांबी रुंदी बघितली जाते, कांबळ बघितली जाते, दुसरी गोष्ट बेंबाट बघितलं जातं आहे.
हां. हां. हां.
शिंगाची क्वालिटी बघितली, नाकाची क्वालिटी बघितली जाते. दुसरी गोष्ट बरकडी बघितली जाते, त्याचा अंड दोन्ही सरळ मागचा अंडकोश बरोबर बघितला जातोय, शिपूट गोंडा परफेक्ट बघितला जातो, पेकटाचा मागचा कवर बरोबर बरोबर बघितलं आणि सगळे एकत्रित करून त्याचं फिजिकल बघितलं जातं.
हां
आणि नंतर दुसऱ्याची दुसऱ्याला समोरासमोर घेऊन दोघा स्पर्धेत कुठलंच गुण वाढतोय आणि त्यात सरस वाटेल त्याला नंबर दिला जातोय.
ती स्पर्धा होते का दोघांमध्ये?
हा दोघा
कशा पद्धतीची स्पर्धा असते ती? काय
त्याचं गुण बघितलं जातं. जे मी आता जे सांगितलं की बाबा नाक काळा असावा, डोळं परफेक्ट असावं, पापण्या असावा, नक्याची खुरा असावा, ते नक्या असावा, जे गुण जे असते ते, आणि त्यातून लांबी रुंदी बघितली पाहिजे.
हां
दुसरी गोष्ट पेकटाचा आकार बघितला पाहिजे, अंडकोश बघितला पाहिजे, डोक्याचा आकार छोटा बघितला पाहिजे, शिंगाला किती शिंग कापड किती, शिंग दाळातनं किती बारीक आहे, हे सग सर्व बघितलं पाहिजे.
किती बारीक आहे आणि किती क्वालिटी आहे.
आणि दोन्ही समान झाले तर विभागून नंबर जातो आणि थोडा एखादा कमी जास्त झाला असतं तर एकाला पहिला दुसरा जातो आणि त्याच्यापेक्षा खाली खाली आलं तर एक दोन विभागून जाते, तर विभागून जात जात आपल्या सगळ्याला ससाम सामान्याला जवळ करायचं. त्यामुळं आपण आज न काय करता ज्या त्या आपण निवड करून सगळ्याला समाधान केलं आहे.
कुठलं गाव तुमचं?
चिकमहोद गाव, चिकमहोद आहे.
नाव?
शहाजी बापूचा गावचा आहे काय तिथला आहे मी. गाय प्रदक्षिणाला आणली आहे. ते लय गरिबीतनं वस्तू सांभाळली, लय गरीब आहे मी, प- रोजगार आहे, करून खातोय. ह्याच्यातून मी ही गायचा नाद केला, खिलारी गाय, आणि त्यात मी त्याची प्रगती हळूहळू करतोय, पोटातनं पोट काढून.
कार्तिकी वारी म्हटलं की प्रामुख्यानं गुरांचा बाजार हे समीकरण ठरलेलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ही परंपरा अखंडितपणे पंढरपूरमध्ये चालू आहे आणि ज्या ठिकाणी गुराचा बाजार भरतो त्या वाखरीच्या गुरांच्या बाजाराच्या शेजारीच या अशा पद्धतीनं संग्राम गायकवाड यांनी ही स्पर्धा ठेवल्यामुळं शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची पर्वणी ठरली. या सर्व शेतकऱ्यांना आणि विशेषतः संग्राम गायकवाड यांना पंढरपूर लाईव्हकडून हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील वर्षी यापेक्षा मोठ्या प्रमाणात त्यांनी कृषी प्रदर्शन आणि गुरांचा अशा पद्धतीची खिलार बैलांची स्पर्धा भरवावी यासाठी सदिच्छा व्यक्त करतो. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे.